चला झाली सगळी तयार झाली. शिवण जात लवकर. योगिता बघ कसली छान दिसते. वाव, गुलाबी गुलाबी केस झाले तिथं.
हं?
तू इकडे उजेडात खुशा.
या इकडे बा.
हा तर आता फक्त आई राहिली, मी राहिलोय. आमचं फोटो सेशन चालू आहे इथं. मला फोटो काढून घ्या पटापटा पटापटा. होय हा पाऊस तर चलो चलो केक लाने को चलो.
मग काय तर पाऊस तोवर यायला.
चलो चलो.
हा आम्ही खुशाला घेऊन चाललो. थोडं साहित्य सामग्री आपलं नेहमीप्रमाणे आणि केक.
आणि केक.
चला घेऊन येऊ पट्ट्याशी चट्ट्याशी डेकोरेशन करून टाकू, लाल लाल सगळं करून टाकतो आता. ए चला रे, चला चला परदेश चला
चला
चला घेऊ केक. खुशा तिकडे कुठं चाललाय? बघ कसला आहे चांगला.
मला
नाही नाही मम्माच्या ड्रेसचं मॅचिंग घ्यायचं आपल्याला, पिवळा पिवळा बरोबर आहे ना? हा मग कुठला केक घ्यायचा म्हणती?
आता तुम्ही चॉईस केला की हे याला
ही वाला ना? हा ही चांगला खुशी घ्यायचा ना आपल्याला, पिवळा पिवळा मम्माच्या ड्रेसला मॅच होत आहे बघ.
ते घ्या ना कॅडबरी.
बरं बरं घेऊ घेऊ. दुसरंच काहीतरी तुझा बघ खायचं बघ. दिवाळीला असलं बनवायला पाहिजे घरी सगळं त्यांच्या त्यांनी बनवलेलं आहे जाग्यावर.
कलरफुल आहे हो ना.
मग तेच म्हणतोय कलरफुल सगळं. फुगा फुगायचं काम झालं की चालू आपलं आपला नियमाप्रमाणे फुगा फुगवलंच पाहिजे, त्याशिवाय डेकोरेशन चांगलं वाटत नाही. होय एक नंबर दिल केलं योगितानं. आता सगळं आवून घेतो इथं फुग. दिवाळीत आहे डेकोरेशन आहे म्हणलं, लाइटिंग बिटिंग आत कुठं करायचं सजत बसलं. होय हे तर हाय चांगलं दिसतंय की आता सजून येत आता सरळ मार्गे.
मग काय
बायकोचं गिफ्ट बायकोला देऊन टाकू, नाटा थाटाला होतंय. परत सगळा बड्डे झाल्यावर देऊन का उपयोग आहे? ही वापरायची वस्तू आहे. दर बाई.
ए थांब मला बघू दे काय आहे. Thank thank you thank you मनापासून धन्यवाद. चला आपण उघडून बघूया.
हम्म चला उघडा.
उघडा.
शिवने खुश आहे, तुम्ही बाजूला सारखा आता
थांबा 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 बाळांनो थांबा.
उघडा. चिरफाड करायला लागली गिफ्टाची माझ्या.
अरे उलट
का र असं
हो हो बया काय काय आहे लय काय काय आहे बया काय की
काय काय हो बघायचं आणि ठेवायचं नाही का परत माहिती देतोय सगळे.
ए थांब
तुम्हीच बघायला लागला मग काय दाखव बी नाव
अरे बघू तर द्या आम्हाला तर बघू द्या.
काय काय.
चला दाखवूया. थांब बाळा थांब. हे आहे गळ्यातलं गळ्यातलं ते हातातलं आहे बा धरा हे शिवानी तर हं हे हातातलं ब्रेसलेट धरा.
हा हा त्या हातातला आहे. हा हा माझ्याकडे बघून दाखवत, माझ्याकडे बघून खाली बघून काय बघ दाखवते.
बर हे काय आपल्याला माहित नाही.
हा
हं धरा. हे नेलपेंट.
हम्म
हं हे बांगड्या.
वाव
हं हे पण आपल्याला माहित नाही काय. थांब थांब सेंट आहे सेंट.
बघ की अत्तर आहे अत्तर. हा शेंट आहे का?
परफ्यूम लिहिलं म्हणून कळलं. आणि हे मला वाटतं असं डोक्यात घालायचं आहे.
हा डोक्यात ठेवायचं जाई.
<laughs>
आता एवढं साहित्य सामग्रीचा वापर करून ये आज जाऊन नटून थोटून.
हा मी वापर करते फक्त मला हे कळलं नाही काय सांगा.
हो मग ते सांगतो संध्याकाळी साडेतीन वाजता. तर आम्ही तर सगळं सजवून घेत आहोत. जा तू आवरून येतो परदेशी जा.
बर थांबा आले.
बघा एक नंबर खाटाखाट मध्ये डेकोरेशन.
इथं एकदम बेड बेड टाकून तयार. हे इथं लावले हॅपी अॅनिव्हर्सरी. ही जागा जरा कमी पडली खिडकीतली, हे तर कसं आता फुग्याच्यावर लावता येत नाही काय सुद्धा, त्याच्यामुळे इकडे लावून टाकलं का नाही का शिवानी? शिवानी तयार होऊन आली आमची एकदम खटाखटमध्ये. बाहुला कसला आहे दाखव. वाव, एक नंबर. तर इथं लावलंय का नाही का? चांगलं दिसतंय का शिवानी तिथं?
चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतंय ना? हा, इथं पण फुलं, इथं लावायला जागाच नाही का नाही का? आता इथं बड्डे करू, फुलं बिलं टाकायची ती.
तिथं लाइटिंग लावायची आणि
हा, बायको तयार होऊन येते तिथं वर आता. हा. ही बघा मी आणलेलं तिला घातलं बघा सगळं. कसं आहे ही गळ्यातलं,
मग म्हणलं नवऱ्याने एवढं प्रेमान दिले गळ्यातलं, तुम्हीच नको म्हणत होता चांगलं दिसत नाही.
हा. मग काय तर बांगड्या.
बांगड्या घातल्या, परत कानातलं घातलं, ब्रेसलेट तेवढं नाही घातलं, ब्रेसलेट खुशीला घातलं.
हा हा, छान छान. ग्लासेस खुशाला घातलं का नाही खुशा बघू. <laughs> हा, तर चला फोटोशूट करून घेऊ.
मला माझं घातलंय.
कसं आदळलं ते राहिलं की डोक्याला.
हा, डोक्याला लावायला जेवाय.
कसं असतंय कसं असतंय?
हा मग कसं
असंच असतंय ना?
हा बरोबर आहे की.
बरोबर आहे.
खुशा.
हे लावून फोटो
डोक्यातच असतं ना,
हा चेहरा दिसतोय ना इथं लावल्यामुळे डोळ्यानं टिकलीच दिसू लागते हो.
हे लावून फोटो काढायचं राहिलं बघ. बघ
दुसरी तर ती बसतच नाही.
ही दिसते हो. मोठी काढते. ताट नीट धरा ताट.
अंगठी मला रे.
असं होय, पुरती असते ती. झिजले ह्यांना काय व्हायचं आता?
हो शिवानी खुशी हवाय. होय शिवानी, तुमच्या बड्डेला पण असं करायचं ना?
हम्म.
पितळाचे आणले देवावर पूजा छान आहे.
वाव.
दुसरं काय आणण्यापेक्षा म्हणलं
बसा की इथं, बसा की दांडवा.
हम्म.
मला येते का जातो तिथं.
आता काय आता
काय झालं?
काढला की आत्यानं काढलं, मी पण काढलं.
काय साखर लय आवडते मला खुशाल.
हम्म.
ती लगेच उठली बघा की साखर.
जा की.
मला पण.
म्हणलं लय आवडते तिला.
मी का वावळा आता चारायचं नको काय होय? बोल म्हटलं या चालत नाही आपल्याला.
धर तुला.
आडवा धर, आडवा मग सगळी हा सगळी दिसते.
हम्म, साखर दे माझ्याकडं. हां तू खा. हां काढ. आजीचा आणि मम्माचा काढ. हा तुला बी का?
Happy
Birthday, happy birthday to you.
अगं एकमेकाला चोरा. थांब. अगं ते की बाई, थांब, मला एक तुकडा घेऊ दे पप्पाला चारला.
कापू दे की थांब.
Shivani आपल्या कॅमेऱ्यात फोटो काढ जा,
कुठे कॅमेरा?
बरं थांब.
नाहीतर राहू मोबाईल मध्ये काढू थांब.
काय घ्यावं आणि काय नाही. हॅपी बर्थडे टू म्हणते तो का ते.
हम्म
होय.
हा म्हणते की हॅपी बर्थडे.
हम्म
हो हापा तू.
हा पाठवू बस हे का. हम्म.
हम्म, धर.
नाही पोट दिलं, पोट दिलं नाही त्याच्यावर.
केकवर.
नाही पडलं नाही, तिला नाही खायचं, ती पाहिजे होत.
हम्म.
कशी करते बघ किती.
बरोबर.
तिला नाही आवडत, ती आवडतच नाही तशी करते.
ओके थोडंच उडवलं का इकडून.
कुशा येतो माया कुशा तुम्ही कसं तुकात करताल
हा
शिवाने अजून एक घेऊन ये, आपलं उडवायचं तो तिथे थोडंच घ्या.
तसं करायला.
बरोबर
खुशाल.
खावा तुम्ही मग.
झाला का बड्डे?
झालं की.
एक नंबर.
ए लय झकास.
चला, बर्थडे झाला, बर्थडे झाला.
अजून असली ना माणसं तर असली ना तयारी करायला अजून लय भारी होते.
है ना?
हा तयारी करायला जरा माणसं जरा कमी आहेत आपल्याकडे.
तरी आपल्याला इथं दिवा दिवाळीचं डेकोरेशन भेटले माग.
फुग फुगवायचा वांदा म्हणजे काय होतं, गाल फुगी होती या फुग्यानं, त्यामुळं नाहीतर मी लय सजवतो फुग्याला डेकोरेशन.
ते मिशीन बिघडली या.
मशीन असते ना, बिगडूक झालाय जरा मशीन बिगडूक झालाय.
आमच्या पाशी मशीन होती पण बिघडली, लाईट कमी झाली माझ्याकडनं.
हा तरी बी चांगलं दिसते, एक कसलं भारी दिसते अजून डेकोरेशन.
हा, मग काय,
हा आम्ही लय छान छान फोटो वगैरे काढले तो नाथ खोळा.
सगळं माझ्या ड्रेसच्या कलरचं होतं बघा, येल्लो आणि रेड वालं,
हा आणि हे डोक्यावर दिसासाठी आणलंय ती केक बी तसाच आणला, सगळं मॅचिंग मॅचिंग.
केक बी तसाच.
हे बघा ह्यांचं कसं उस्कुडा करायला चालू आहे लेकरांचं.
सगळं मॅचिंग मॅचिंग.
चला जेवण घ्यावं, लय भूक लागली आता होय.
चला बाय बाय.